कुठं प्रकार घडला होता?
त्यांच्या घरासमोर बुधवारी.
नाही नाही, गाव कोणतं आहे गाव आपलं?
बाथरूमला.
बरं, काय झालं होतं?
मी गेली होती गावात खाली.
हां.
दोन महिन्याची रेशिंग चालू नव्हती, विचारायला गेली होती.
हां. हां.
तिथं मला मारहाण केली, तुला गोष्ट करायला लागलीस म्हणून.
हं. कशामुळे मारहाण केली?
ते रेसलिंग आहे.
हां.
काही विचारते जाऊन काय गोष्टी करायला लागलीस तू गावात म्हणून.
हां.
हं.
कोण होतं ते, म्हणजे समोरचं कोण आहे?
नंदा, नंदाचा नवरा, त्यांचा मुलगा.
बरं.
दुकानदारी का रेशन दुकानदारी?
रेशन दुकानदार आहे ते.
हां.
घरचे रेशन दुकानदार गावात आहे.
कोणतं गाव आहे?
तांबेवाडीला मानतांडा, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. तिथे एकच दुकान आहे. आमच्या घरचे दुकान अं, रेशन घ्यायला म्हणजे आले की नाही विचारायला गेलते. गेल्यावर तू आमचे रेशन दुकानदार विचारून कोण मालकी नाहीस का असं करून रेशन दुकानदारांनी आणि त्यांच्या बायकोनी आणि त्यांच्या मुलांनी आमच्या अं, घरच्यांना मारले. घरच्यांना मारल्यावर आम्ही गेलो, एफ आर दाखल केला, एन सी दाखल केली पोलीस स्टेशनमध्ये आणि परत एन सी दाखल करून आम्ही गप बसलो. आणि परत त्यांनी सकाळी काल सकाळी येऊन घरासमोर काट्या, अं, कुऱ्हाडी, अं, दगडं घेऊन मायला करा माझ्या म- मंडळीला आणि माझ्या मुलाला मारहाण करून पोलीस स्टेशनला जा, आम्ही पोलीस स्टेशन काय करतोय आम्ही बघतो, तू जा, आमची तू कशावर जातो म्हणून आमची माझी गाडी फोडली त्यांनी. गाडी म्हणजे फोडल्यावर तुझा जाणार नाही म्हणून गाडी सुद्धा माझी अडवली. आणि असा प्रकार घडलेला आहे आणि माझ्या जीवाचा धोका आहे आणि माझ्या घरच्या जीवाला धोका आहे.
मग आता आपली मागणी काय आहे?
आता मागणी माझी तहसीलदार साहेबाकडे जाणार आहे, मी ऑपरेशन घेणार आहे. दहा दिवसामध्ये दुकानाचं लायसन रद्द करावे आणि अन्यथा दुसऱ्या माणसाला रेशन दुकान द्यावे, नाहीतर आम्ही आम्ही आमर उपोषण करणार आहे. आणि मला सिक्युरिटी द्यावी, त्यांच्या जीवा त्यांच्यापासून मला धोका आहे जीवाला. माझं नाव रामबाबू चव्हाण, तांबेवाडी तांडा, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, ग्रामपंचायत सदस्य बोलतोय सर मी. माझ्या घरच्याचा हाल बघा, माझ्या घरच्याचं दोन्ही माझं पोरगं तिकडे वॉर्डमध्ये आहे आणि घरची इकडल्या वॉर्डमध्ये एकटा माणूस आहे मी. माझी गाडीसुद्धा मला पोलीस स्टेशनला जाऊस तर सुद्धा सोडलेली नाही. आणि प्रकार सगळा व्हिडिओमध्ये आहे, व्हिडिओ पहा आणि मला योग्य ती विनंती आणि योग्य ती मार्गदर्शन द्या. माझं सहकार्य करून कृपा करून हात जोडून विनंती आहे की माझ्यावर दया करा.
माझं नाव अमित राम चव्हाण.
हं, काय प्रकार घडला होता?
अं, माझी आई अं, रेशन दुकानदाराच्या घरी गेली.
हां.
मग त्या आईनं विचारलं रेशन अं, का वाटप काय, मग त्यानं मग आईनं आईला मारहाण केली बुधवारी.
हं.
मग बुधवारी मारहाण केली, मग मग मी ठाण्याला गेलतो, मग तिथून वापस आलो.
हं.
मग दुसऱ्या दिवशी आईला शिव्या गाला अजून त्यानं केले.
हं.
मग अं, मी गेलो ठाण्याला, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी अर्ज देऊन आलो, एफ आर दाखल करून आलो, असा असा विषय आईला मारहाण झाली म्हणून.
हम्म. रेशन दुकानात फक्त तुम्ही विचारलं म्हणून मारहाण केली का दुसरं काय म्हणजे?
म्हणजे असं आईनं आईला माहीत, म्हणजे आईनं आईला मारलं होतं ना त्यानं.
हां. बर.
मग दुसऱ्या दिवशी मग आम्ही केस करायला गेलो, मग वापस आलो.
हां. हां.
मग घरी येऊन घरी येऊन आम्हाला मारहाण कुत्र्यासारखं केली, एफ आर दाखल का केला म्हणून.
हम्म. कोण आहेत ते?
ते रेशन दुकानदार,
हां.
त्यांचं नाव सांगू, रामराव नामदेव राठोड.
रामराव नामदेव
बर.
मग त्यांचा मुलगा त्यानं आणि एक त्यांची मुली, त्यांचं म्हणजे कुटुंब आम्हाला मारहाण केलं घरी येऊन.
बर. मग आता आपली मागणी काय आहे?
आपल्या मागण्या त्यांचा पशी रेशन दुकानदार नाही राहावं, आम्हाला न्याय भेटावं.
हम्म. हम्म. आणि मागणी मान्य नाही झाल्यास?
आम्ही आत्महत्या करू, उपोषणाला बसलो.
आत्महत्या करू, काय बी करू, उपोषणाला बसणार.